नमस्कार मित्रांनो, ABS Academy या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिल्हा न्यायालय भरती, आरोग्य भरती, झडपी भरती, दारूबंदी भरती अशा सर्व स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशा अपडेट अगदी वारंवार मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? प्रश्न पहिला असा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? पर्याय क्रमांक सी न्यायाधीश फातिमा बीबी हे उत्तर बरोबर आहे. वळूया प्रश्न दुसऱ्या प्रश्नाकडे. खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? पर्याय क्रमांक सी डॉक्टर नागेंद्र सिंह. प्रश्न तिसरा असा आहे, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाचा नागपूर खंडपीठाचा स्थापना झाली? प्रश्न तिसरा, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? पर्याय क्रमांक सी 1940 साली. प्रश्न चौथा असा आहे, डॅश डॅश या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वातंत्र्य उच्च न्यायालय आहे. प्रश्न चौथा असा आहे, डॅश डॅश या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वातंत्र्य उच्च न्यायालय आहे. पर्याय क्रमांक बी दिल्ली हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा असा आहे, सर्वोच्च न्यायालयात 2G spectrum घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोण दाखल केली? प्रश्न पाचवा, सर्वोच्च न्यायालयामध्ये 2G spectrum घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? पर्याय क्रमांक सी सुब्रमण्यम स्वामी. प्रश्न सहावा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? प्रश्न सहावा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालय कधी स्थापन झाले? पर्याय क्रमांक सी 1861 साली. प्रश्न सातवा, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? प्रश्न सातवा असा आहे, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? पर्याय क्रमांक बी गांधीनगर.
प्रश्न आठवा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? प्रश्न आठवा असा आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना कोणाकडे सादर करावा लागतो? पर्याय क्रमांक बी, राष्ट्रपती यांच्याकडे. प्रश्न 9, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? प्रश्न नववा, केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? पर्याय क्रमांक सी, राळेगणी सिद्धी येथे. प्रश्न दहावा असा आहे, बांगलादेशामध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशाचे राष्ट्रपिता कोण आहेत? प्रश्न दहावा असा आहे, बांगलादेशामध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशामध्ये राष्ट्रपिता कोण आहे? पर्याय क्रमांक सी, शेख मुजीब उर रहमान. प्रश्न 11वा असा आहे, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? प्रश्न 11वा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? ऑप्शन क्रमांक सी, ग्राम न्यायालय कायदा 2008च्या. प्रश्न 12वा, गोविंद वल्लभ पंत सागर हा जलाशय कोणत्या प्रकल्पात आहे? प्रश्न 12वा, गोविंद वल्लभ पंत सागर हा जलाशय कोणत्या प्रकल्पात आहे? पर्याय क्रमांक बी, रिहद येथे. प्रश्न 13वा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? प्रश्न 13वा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? पर्याय क्रमांक सी, राष्ट्रपती यांना. प्रश्न 14वा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? प्रश्न 14वा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्ष असते? पर्याय क्रमांक बी, 65 वर्ष. प्रश्न 15वा असा आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? प्रश्न 15वा, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे आहे? पर्याय क्रमांक डी, औरंगाबाद येथे. प्रश्न 16वा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? प्रश्न 16वा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले?
पर्याय क्रमांक डी, पुणे येथे. प्रश्न 17वा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? प्रश्न 17वा असा आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय त्या राज्याच्या बाहेर आहे? पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश. प्रश्न 18वा असा आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? प्रश्न 18वा, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या दिवशी अस्तित्वात आले? पर्याय क्रमांक सी, 26 जानेवारी 1950 साली. प्रश्न 19, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? प्रश्न 19, भारतातील 25वे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? पर्याय क्रमांक डी, अमरावती येथे. प्रश्न 20, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? प्रश्न 20, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? पर्याय क्रमांक बी, पुणे येथे. प्रश्न 21, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरण्याचा अधिकार कोणाला आहे? प्रश्न 21, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय क्रमांक डी, संसदीयाला. प्रश्न 22, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? प्रश्न 22, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? पर्याय क्रमांक ए, मुख्य न्यायाधीश व उच्च न्यायालय. प्रश्न 23, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? प्रश्न 23, संघटना स्थापन करणे हा कोणत्या प्रकारचा मूलभूत हक्क आहे? पर्याय क्रमांक बी, स्वातंत्र्याचा हक्क. प्रश्न 24, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? प्रश्न 24 असा आहे, संसदेमध्ये पुढीलपैकी कोणाचा समावेश होत नाही? पर्याय क्रमांक ए, सर्वोच्च न्यायालय. प्रश्न 25 असा आहे, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? प्रश्न 25, सावित्रीबाई फुले यांचे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक सी, पुणे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुलेंचे नाव देण्यात आले आहे.
प्रश्न 26, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्याची सीमा आहे? प्रश्न 26 असा आहे, नीरा नदी खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्याची सीमा आहे? पर्याय क्रमांक ए पुणे सातारा. प्रश्न 27, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? प्रश्न 27 असा आहे, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? पर्याय क्रमांक ए तान्हाजी मालुसरे यांची. प्रश्न 28, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयामधील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? प्रश्न 28 असा आहे, सध्या महाराष्ट्र राज्यातील उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश कोण आहेत? पर्याय क्रमांक डी देवेंद्र कुमार उपाध्याय. प्रश्न 29 असा आहे, गुरु विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. प्रश्न 29, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक सी द्विकर्म हा उत्तर बरोबर आहे. प्रश्न 30, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? प्रश्न 30 असा आहे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे? पर्याय क्रमांक डी नर्मदा खोरे हे सर्वात लहान खोरे आहे.